आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव जवळ असणाऱ्या तळेकरवाडी येथे. तळेकरवाडी येथे जात असताना एक प्रदीप वाघमारे आहेत आपल्यासोबत. ते दशक्रिया विधीच्या निमित्ताने जात असताना त्यांना या ठिकाणी बिबट्याची घटना पाहायला भेटली. आपल्यासोबत आहेत प्रदीप वाघमारे. वाघमारे साहेब, काय घटना पाहिली तुम्ही?
आम्ही घोडेगाववरनं ढाकाळ्याला जलदान विधी च्यासाठी कार्यक्रमासाठी मी आणि राजेंद्र वाघमारे आम्ही बाईकवरती चाललो होतो. त्या टायमाला याला <clears throat> बिबट्या खात होता आणि त्यामुळं आम्हाला ते दृश्य पाहायला मिळालं आणि ह्या झाडीतून मला वाटतं त्यांनी ओढून आणलेलं आहे असं दिसतंय. कारण इथे मग नंतर कोणते काही जास्त सगळे वाहनच जात आहेत. मग तो बिबट्या तो खालच्या भागाला तो निघून गेला. मग आम्ही ढाकाळ्याला निघून गेलो आणि आता येताना परत पाहिलं तर ते वासरू अजून पडलेलं आहे आणि बिबट्या कदाचित परत येण्याचा संभव आहे, पण अजून काही तो आलेला नाही आहे. इथे एक गावकरी पण होता, तर तो आता घरी गेलेला आहे आणि मग आम्ही आता कार्यक्रम आटोपून घोडेगावला आता चाललेलो आहे.
कार्यक्रम कुठे होता?
कार्यक्रम ढाकाळ्याला होता. आमच्या नातेवाईकांचं ते अंत्यविधीचा कार्यक्रम होता, जलदान विधी, आणि <clears throat> म्हणून आम्ही घोडेगावरून ह्या रोडने चाललो होतो. तर त्यावेळेला आम्हाला हे दृश्य दिसलं. तर कदाचित तो इथेच ह्याच परिसरामध्ये असू शकतो असं. परत तो येईल पण या वासराच्या तिथे, पण अजून काय आलेलं नाही आहे. आता आम्ही तर थांबलो आहे, पण आता एक जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण काही सांगता येत नाही, म्हणून आम्ही आता परत आता घोडेगावला चाललेलो आहे.
आता वाडा घोडा रस्ता आहे हा. आणि वाडा घोडा रस्त्याचा हा मेन हायवे रस्ता आहे. याच्यात भर रस्त्यात बिबट्या या ठिकाणी वासरू का पारडू आहे हे खातंय. यावरून नागरिकांमध्ये भीती पसरली आहे का का काय नक्की काय आहे?
<clears throat> आता तरी सध्या इथे काही या तळेकरवाडीतले काही कोणी आलेले नाही आहे, पण एक शेतकरी इथे काम करत होता, तो आम्ही त्याला पण बोललो काय बाबा हे इथे बिबट्या येऊन गेला, पण त्याला काही कल्पना नव्हती. त्याला जर कल्पना असती तर तो पण घाबरला असता. पण आता हे पारडू तो पडलेला आहे, पण आता तो कदाचित येऊ पण शकतो परत, पण असं काही सांगता येत नाही. आणि गावकऱ्यांना अजून तरी काही खबर नाही किंवा त्रास झालेला तर दिसत नाही, पण बिबट्या ह्या परिसरामध्ये वावरत आहे एवढं मात्र नक्की.
वन विभागाचे अधिकारी कर्मचारी काही इथं येऊन गेले का आतापर्यंत? तुमच्या निदर्शनास आलं का असं काही?
मला वाटतं त्यांना कोणी कल्पना दिली नसेल म्हणून ते आले नसतील, पण जर त्यांना कल्पना जर भेटली तर कदाचित ते ह्या वासराला बघायला करून काही निर्णय घेतील असं मला वाटतंय.
आता आपण पाहिलं की पिंपरखेड, खालचा जांबूत या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर बिबट्याची दहशत आहे. त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्यातील इतर ठिकाणी आता आपण पाहिलं, या ठिकाणी पारडू या ठिकाणी बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार केलेला आहे. आणि या इतर भागांमध्ये ढाकाळे असेल किंवा गावरवाडी असेल, धोंडमाळा असेल, पिंपळगाव असेल, घोडेगाव असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बिबट्याची दहशत पसरलेली आहे. वन विभागाकडे वारंवार पिंजऱ्याची मागणी होत आहे, परंतु वन विभागाकडेही पिंजरे कमी प्रमाणात असल्याने ते पिंजरे इथं सगळ्याच ठिकाणी लावू शकत नाही. भीमाशंकर टाइमसाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.